रामकर्ण माझे रे नाव, मी ठाऊक आव घ्याला.
माझी करणी सांगतो तुला रे जीजी, तुला रे जीजी, तुला रे जीजी.
माझी करणी सांगतो, माझी करणी सांगतो. ब्रह्मपुतळा करताने भागला, म्या
म्या टापाने तुडविला रे जीजी, तुडविला रे जीजी, तुडविला रे जीजी.
म्या तापाने म्या तापान. छत्तीस मुख चार पर माझे की पायाला, मी सूर्या
सूर्याच्या रथाला रे जीजी, रथाला हो जीजी, रथाला हो जीजी.
मी सूर्याच्या मी सूर्याच्या. माझ्यासाठी कोढ पडलं कोण्या कोण्या मूर्तीला, आई बाईला आई बाईला.
सांगू तुला रे जीजी, सांगू तुला रे जीजी.
झाला मालचा शेट्या त्यानं मुठमजवर लादला, तोरे मजला घेऊन तोर मजला घेऊन.
तो मजला घेऊन गेला रे जीजी, गेला रे जीजी.
सुदामाच्या घरी लोटली दर्याची ती गोल, आज किती
किती सांगू खबर ना, बैल घोडा भांडू लागले तुम्ही ऐका चातुर. घोडा म्हणतो मी आहे थोर हो जीजी. बैल घोडा भांडू लागले तुम्ही ऐका चातुर. घोडा म्हणतो मी आहे थोरे ना.
बैल घोड्याचा संवाद आहे. बैल घोडा भांडू लागले तुम्ही ऐका चातुर, घोडा म्हणतो मी आई थोर. श्याम कर्ण माझे नाव, मी ठाऊक आऊ घ्याला न माझी करणी सांगतो तुला. ब्रह्मा पुतळा करताने भागला आणि म्या टापान तोडविला, छत्तीस मुख चार पर माझे की पायाला, आणि मी सूर्य देवाच्या रथाला. कोण म्हणतंय तर घोडा. मग बैलाला सुद्धा थोडासा राग आला.
आहा.
बैल म्हणे भीतर बसवा भोळ्या शंकराचा, पार्वती सदा पार्वती सदा पार्वती सदा
पार्वती सदा शिवाचा रे जीजी, शिवाचा रे जीजी, शिवाचा रे जीजी,
पार्वती सदा.
शिवाचा रे जीजी.
बळीराजाचा भार घेतला नौखंड पृथ्वीचा, तोर घोडा कोण्या तोर घोडा कोण्या तोर घोडा कोण्या.
कोण्या कामाचा रे जीजी, कामाचा रे जीजी, कामाचा रे जीजी.
अरे म्या पिकवाव तवा तू खाव, तू बेट्या धर्माचा, माझ्या बांधिल्यात माझ्या बांधिल्यात माझ्या बांधिल्यात.
बांधिल्यात रायाचा रे जीजी, रायाचा रे जीजी, रायाचा रे जीजी.
सोमवारी सोमवंश तुझा वंश कोणाचा,
माझा वंश काम ध्यानुचा रे जीजी, ध्यानुचा रे जीजी, ध्यानुचा रे जीजी.
माझा वंश काम माझा वंश काम. चौदा रक्ताचा चाबूक केला माझ्या की चमड्याचा,
तुझ्या पाठीत मिरवायाचा रे जीजी, मिरवायाचा रे जीजी, मिरवायाचा रे जीजी.
तुझ्या पाठीत मिरवा तुझ्या पाठीत मिरवा. इंद्र सभेशी पळून गेला तू बेट्या तस्कर, म्हणून कापले परना.
पर बैल घोडा भांडू लागले तुम्ही ऐका चातुर. घोडा म्हणतोय मी आहे थोर हो जीजी. बैल घोडा भांडू लागले तुम्ही ऐका चातुर. घोडा म्हणतोय मी आहे थोर हो जीजी.
बैल म्हणे मी तर बसवा भोळ्या शंकराचा, पार्वती सदाशिवाचा. अरे बळीराजाचा भार घेतला नवखंड पृथ्वीचा, आणि तू घोडा कोण्या कामाचा?
आहा.
फक्त माणसं बोकंडी घ्यायचा, दुसरं काय काम? बैलानं सांगितलं, अरे म्या पिकवावं तवा तू खावं, अरे तूच बेट्या धर्माचा आणि माझ्याच बांधिल्यात राहायचा.
बांधिल्यात रायाचा,
तुझा वंश सांग कोणाचा, माझा वंश कामधेनूचा. चौदा रक्ताचा चाबूक केला माझ्या की चमड्याचा, तुझ्या कोणाच्या चमड्याचा चाबूक?
पाठीत मिरवायचा.
कोणाच्या कोणाच्या पाठीत?
बैलाच्या, घोड्याच्या.
अरे इंद्र सभेशी पळून गेला तू बेट्या तस्कर म्हणून कापले पर.
आहा.
नाही तर पूर्वी घोड्याला पर होते, उड्डाण साधायचे आणि पाण्यातून पोहून जायचे. पर कापले म्हणून घोड्या मान्यवात आले. मग पर कापले म्हटल्याच्या नंतर घोड्याला काही साधा राग आला नाही. घोडा काय म्हणतोय? घोडा म्हणे माझे दैव, मी दैवाचा पुरा, नित ये चल खायाचा, नित ये नित ये चल, नित ये चल.
ये चल खायाचा रे जीजी, खायाचा रे जीजी, खायाचा रे जीजी.
तुझा रचीना तृणा समान भुसकोंडा खायाचा,
शेवटी खडा पेंडीचा रे जीजी, खडा पेंडीचा रे जीजी, खडा पेंडीचा रे जीजी.
शेवटी खडा शेवटी तुझ्या पाठीवर मुठ ठेवला तागाचा, आतरू भरला मागोटा तुझ्या वळी पोतार तुला पोतार काय क्या वागोनीचा,
अत्रू भरला चरकाचा रे जीजी, वाकचा रे जीजी. वाण्यापाशी रायाचा रे जीजी, रायाचा रे जीजी.
वाण्यापाशी पृथ्वीच्या पाठीवर नाही झालं माझं मोल, तू तीन रुपये बैल घोडा भांडू लागले,
तीन रुपडीचा बैल ना, बैल घोडा भांडू लागले. तुम्ही ऐका चातुर, घोडा म्हणतोय मी आहे थोर हो जीजी. बैल घोडा
घोडा भांडू लागले, तुम्ही ऐका चातुर.
घोडा म्हणतोय मी आहे थोर ना.
मग घोड्याला राग आल्याच्या नंतर घोडा म्हणे माझे दैव, मी दैवाचा पुरा, आणि तर येचला खायचा, माझं खाणं बघ आणि तुझं खाणं, भुसकोंडा खायचा, शेवटी खाडा पिंडीचा. त्या बळीरा बळीराजानं उठायचं आणि तुझ्या तोंडात पिंडीचा खडा द्यायचा, खा सगळे बेटा कवर, पण पण माझं खाणं शेलक डाळ म्हणू नका, म्हणजे मोजकं खाणं. तुझा जेना तृणा समान भुसकोंडा खायचा, शेवटी खडा पिंडीचा. अरे तुझ्या पाठीवर मुठ ठेवला तागाचा, आतरू भरला चरकाचा, मागोटा तुझ्या वाकाचा, वडी पोतार कैक्या वागुनीचा, तू वाण्यापाशी राहायचा. पुरी बैल लिंगायत वाण्यापाशी असायचा, त्याच्यावरती हळीपाटा करायचा, गोण्या वाहायचं काम करायचं कोणी? घोड्यानं. पृथ्वीच्या पाठीवर नाही झालं माझं मोल, आणि तू तीन रुपडीचा बैल. बैलाची काय किंमत आणि घोड्याची लाखाच्या आहे पुढं. तीन रुपयाची किंमत केली म्हटल्याच्या नंतर त्या बैलाला सुद्धा राग आला. मग बैल काय म्हणतो, अरे अरे घोड्या रे ज्ञान मोड्या, कसं बोलावलं मला, माझा वळी मोठ माझा वळी मोठ, माझा वळी मोठ.
मोठं वानला रे जीजी, वानला रे जीजी, वानला रे जीजी.
ज्यावेळी गिरजा शंकर प्रणयाशी गेला तेव्हा कसला मी साज, तेव्हा कसला मी साज, तेव्हा कसला मी साज.
कसला मी साज केला रे जीजी, केला रे जीजी, साज केला रे जीजी.
तो साज पाहून राजा तेव्हा दक्षागिर भुलला. काय घोड्या सांगू, काय घोड्या सांगू.
तुला रे जीजी, सांगू तुला रे जीजी.
झाला मालाचा शेट्या त्यानं मुठमजवर लादला.
तो मजला घेऊन गेला रे जीजी.
सुदामाच्या घरी लोटली दर्याची ती गोल. आज
किती सांगू खबर ना, बैल घोडा भांडू लागले तुम्ही ऐका चातुर. घोडा म्हणतो मी आहे थोर हो जी, बैल घोडा भांडू लागले तुम्ही ऐका चातुर. घोडा म्हणतोय मी आहे थोरे ना.
बैल म्हणे तर बैलाला राग आला. अरे अरे घोड्या ज्ञान मोड्या कसं बोलावलं मला, माझा वळी मुठ बांधला. ज्यावेळी गिरजाशंकर प्रणयाशी गेला, दक्षा घरी आनंद झाला. त्या लग्नाच्या टायमाला माझा साज, तेव्हा कसला मी साज केला. अरे तो साज पाहून राजा दक्षागिर भुलला. आणि काय घोड्या सांगू तुला, घोडा ज्ञान मोड काय करायचं म्हणे तुला. घोडा ज्ञान मोड म्हटल्याच्या नंतर घोड्याला राग आला. मग घोडा काय म्हणतो, महाराण्याच्या ठाई शिपाई रणी जाऊन भिडला, मज घोड्यावर बाई, मज घोड्यावर बाई, मज घोड्यावर.
घोड्यावर बैसून रजीजी, बैसून रजीजी, बैसून रजीजी.
खरगी वाज खणखणा एकूण राचे घेती प्राण. तिथं बैलाला पुसतय, तिथं बैलाला पुसतय, तिथं बैलाला पुसतय.
बैलाला पुसतय कोण हो जीजी, कोण हो जीजी, कोण हो जीजी.
दंड तू मला मखाल ऐका, पाठीवर कचिन सडकाला. अरे हातात भाला म्हणती म्हणती सगळे जण म्यावा.
वाढीवलं घोड्यानं रजीजी,
तुझे वारले दात पाडले भोळ्या शंकरानं,
तो उपासली वळत न रजीजी.
तुझ्या लिंगाच्या कोट्या चोळल्या मांगाच्या हातानं.
तू मातला म्हणून रजीजी.
चाच खातरी त्याला मारितो तू वेट्या तस्कर, म्हणून नाक टोचले बैल घोडा.
भांडू लागले तुम्ही ऐका चातुर. घोडा म्हणतोय मी आहे थोरे होजी. बैल घोडा भांडू लागले तुम्ही ऐका चातुर. घोडा म्हणतोय मी आहे थोरे ना.
घोडा काय म्हणू लागलाय, महाराण्याच्या ठाई शिपाई मज रणी जाऊन भेडेला आणि मज घोड्यावर बैसून. अरे खरगी बाजी खनखना एकूणाराचे घेती प्राण. आणि त्या रणांगणामध्ये बैलाला पुसतय कोण, हातात भाला राऊत भाला म्हणती सगळेजण, म्या वाढीवलं घोड्यानं. अरे तुझ्यावरले दात पाडले भोळ्या शंकरानं, तो उपासली वळचण. काय त्या वळचणीला तोंड घालायची गरज होती का? महादेवाला राग आला, बुक्की सरशी बत्तीशी आऊट.
तुझ्या लिंगाच्या गोट्या चोळल्या मांगाच्या हातानं म्हणून तू मातला. आजही बैल बडवतात हा, म्हणून बैल आकळला गेलाय. बघा, पूर्वी बैल मांगाच्या हातानं बडवायचे, आता दवाखाने झाले. तुझ्या लिंगाच्या गोट्या चोळल्या मांगाच्या हातानं म्हणून तू मातला. अरे ज्याचं खातो त्याला मारितो तू बेट्या तस्कर, म्हणून नाक टोचले किर. सदोनीच बैलाच्या नाकात काय येसन म्हणून बैल आकळला गेला, नाही तर कोणालाही झिडीन केली असती. नाकापर्यंत याची मजल गेली म्हणल्यावर बैलाला सुद्धा साधा राग आला नाही. मग शेवटचं बैलाचं उत्तर, महाराण्याच्या ठाई घोड्या नको सांगू भूषण, तुला पाणी पाजितय, तुला पाणी पाजितय, तुला पाणी पाजितय.
बोल रे जीजी, बोल रे जीजी.
बरा पखाला ऐका पाठीवर लजिन
सडकाला गंगावन रे जीजी, गंगावन रे जीजी.
सडकाला विष्णू आले भेटीला शिवाच्या होतो मी राखान, मला चाले मला चाले.
चाले डवारून रे जीजी, डवारून रे जीजी.
ज्याच माझा दोन प्रहर झालं रे घमशन, तिथं हरिवल, तिथं हरिवल, ब्राह्मण घेती, ब्राह्मण घेती.
बैला रे जीजी, बैला रे जीजी. दर्शन हो जीजी, दर्शन हो जीजी.
म्हणे सत्वाची लिंबा गड्या रे हरिवल बैलान, घोड्याच बैल घोडा भांडू लागले.
घोड्याचं शहाणपण रे जीजी. तुम्ही ऐका चातुर, घोडा म्हणतोय मी आहे थोर हो जीजी. बैल घोडा भांडू लागले, तुम्ही ऐका चातुर, घोडा म्हणतोय मी आहे थोरे नाय.
महाराण्याच्या ठाई घोड्या नको सांगू भूषण. अरे त्या राणांच्या ठिकाणी एकदा जाकी स्वर झाला, तुला पाणी पाजणारा कोण आहे? अरे मीच आहे. तुला पाणी पाहिजे तर कोण? अरे तंग तो बरा पाखाला एका पाठीवर लजिन आणि सडकाला गंगावन.
हो.
विष्णू देव आले माझ्या भेटीला, त्यावेळेला मी शिवाच्या होतो राखान आणि मला चाले डववालून. त्याचं माझं दोन प्रहर झालं रे घमशन, म्हणजे युद्ध. कोणाचं? महादेवाचं माझं. तिथं हरिवलं बैलानं, ब्राह्मण घेते दर्शन. आजही मान्यवा साक्ष चालू आहे, पहिला नंदीचं दर्शन करावं लागतं तेव्हा महादेवाचं दर्शन होतं. म्हणे सटवाजी लिंबाकडे रे हरिवल बैलानं आणि घोड्याचं शहाणपण. आणि बैल घोडा भांडू लागले, तुम्ही ऐका चातुर, घोडा म्हणतो मी आहे थोर.